सुटला या मैदानातला गट क्रमांक 45 सुटला आणि 45 मध्ये 5 गाड्या पळतायत. 5 गाड्यामध्ये लढत चालू झाली.
45 पळतोय, पाचच गाड्या आहेत. 9 गाड्या रात्री जाहीर केल्या होत्या, परंतु 5 जणच पळतायत. आता 5 जणांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? लढत झाली. आड्याला होते मलकापूरकर आणि पड्याला होते इंदोलीकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. आणि जो मागाशी 42चा निकाल पेंडिंग होता, गाडी क्रमांक 42चा निकाल जो पेंडिंग होता तो 42चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी या गाडीचा 1 नंबराला विजय गाडी. मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं अभिनंदन. टेंभुर्णीकर आपल्या बैलाची नावं सांगून जा.
सुंदर अशी गाडी पाहिली. टेंभुर्णीकरांचा डावीला पाला गोल्डन आणि उजवीला पाला हॉटेल दक्कन पठार. गणेश सेठ कदम, शिवतेज मोरे यांचा या ठिकाणी शिव पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली प्रशांत ड्रायव्हरनी. काय म्हणला?